आज सर्वत्र वाजत गाजत लाडक्या गणपती बाप्पाचे आगमन होत आहे. आमदार मदन येरावार यांच्या घरी पंचावन्न वर्षापासून चांदीचा गणपती बसवला जाण्याची परंपरा आहे. भक्तिमय वातावरणात बाप्पाची प्रतिष्ठापना करण्यात आली. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे नुकसान झाले, त्यांच्या पाठीशी राज्य सरकार उभे आहे. राज्यात सुख समृद्धी यावे असे साकडे आमदार येरावार यांनी गणरायाकडे घातले.
मी सर्वप्रथम महाराष्ट्रातल्या तमाम अकरा कोटी त्रेचाळीस लाख जनतेला आणि यवतमाळ समस्त यवतमाळकर नागरिकांना गणपती बाप्पांच्या आगमनाप्रित्यर्थ गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. महाराष्ट्रावर विशेषतः विदर्भात यावेळेस जे निसर्गाने अतिवृष्टीमुळे जे संकट आलं त्यातून त्यांना सावरण्याची शक्ती ईश्वर गणपती बाप्पा प्रदान करो आणि त्यांच्या आनंदात कोणतंही विरजण पडणार नाही या सगळ्यांची खातरजमा सरकार आणि काळजी ही सरकार घेईल हा त्यांना मी विश्वासही देतो. त्यांच्या जीवनामध्ये सुख आणि समृद्धी राहो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
पाऊस निसर्गाचं वरदान आहे, पण त्याचबरोबर कडाडणाऱ्या विजा मात्र कधी कधी आयुष्य उद्ध्वस्त करू शकतात. महाराष्ट्रात विजा पडून झालेल्या मृत्यूंची सरासरी चिंताजनक आहे. विजा पडणे आपण थांबवू शकत नाही, पण आपण आपल्या जीविताची काळजी घेऊ शकतो. विजा चमकत असल्यास मोकळ्या जागेवर राहू नका. पत्र्याचे शेड, बस स्टॉपचा आसरा घेऊ नका. उंच झाडे, विजेचे खांब या खाली उभे राहू नका. छतावर किंवा उंच डोंगरावर असाल तर खाली उतरा. पाण्याच्या मोठ्या साठ्यापासून दूर राहा. घरात विजेची उपकरणे हाताळू नका. दामिनी ॲप तुम्हाला नैसर्गिक विजेच्या संभाव्य धोक्यांची सूचना अगदी विनामूल्य देते. ते वापरा आणि सुरक्षित स्थळी आसरा घ्या. आपत्ती व्यवस्थापन, आयुष्याचे संवर्धन. आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग, maharashtra शासन.